Jitendra Awhad एवढे भडकले, कार्यकर्त्यालाही शिवीगाळ केली. डॉक्टर jitendra awhad यांचा खरं तर करावा तेवढा निषेध कमी आहे. काल काँग्रेसचे नेते माननीय राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा ही वाय जंक्शन इथून मुंब्रा, खारीगाव, कळवा करून ठाण्यात ती आली आणि त्यावेळेला कळवा मुंब्र्याचे आमदार माजी मंत्री डॉक्टर jitendra awhad त्या जीपवर राहुल गांधींसमवेत होते. जी काही समाज माध्यमांवर व्हिडिओ आले त्याच्यामध्ये राहुल गांधींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फ्रेम ही देण्यात आली, निळा मफलर त्यांच्या गळ्यात घालण्यात आला आणि त्यानंतर जो निळा मफलर डॉक्टर jitendra awhad यांना देण्यात आला, मला माहीत नाही काय झालं की jitendra awhad एवढे भडकले, त्यांनी त्या कार्यकर्त्यालाही शिवीगाळ केली अशी माझी माहिती आहे आणि तो निळा मफलर रागाच्या भरामध्ये फेकून दिला, अशा प्रकारचा तो व्हिडिओ आहे. डॉक्टर jitendra awhad यांचा खरं तर करावा तेवढा निषेध कमी आहे. पुरोगामित्वाचा त्यांचा चेहरा आणि कार्यकर्त्यांच्या प्रती असलेली त्यांची आस्था, हा चेहरा टराटरा काल फाटलेला आहे. पूर्वी देखील त्यांचा एक व्हिडिओ आला होता, मी कशी ॲक्टिंग करतो, आणि काल खरं तर त्यांचा पारा यासाठी चढला होता की जी अपेक्षित गर्दी वाय जंक्शन किंवा त्यांना कळवा मुंब्र्यामध्ये दाखवायची होती ही राहुल गांधीच्या भारत जोडो यात्राच्या वेळेला जमली नाही आणि म्हणून काल त्यांचा शिवशाहू फुले आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती असलेला आस्था हा त्यांचा काल मुखवटा गळून पडलेला आहे. त्यांचा करावा एवढा निषेध कमी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.